अरे आई चुलीवर स्वयंपाक करून राहिली का कालपासून? रिंकू बेटा काय करून राहिली तू इकडे? पडशील बिडशील ना रिंकू, जाय बेडरूम मध्ये आराम कर. आई हे काय होय, तू कोण या किचन मध्ये आली? तू इथं स्वयंपाक करून राहिली का कालपासून? हा रिंकू इथंच करून राहिली. त्या सासून सांगितलं ना सिलेंडर गेला म्हणे, आमचा गॅस बंद पडला म्हणे, चुलीवर स्वयंपाक करायला लागते म्हणे. आणि रिंकून सांगितलं म्हणे आई आली की चुलीवर स्वयंपाक करायला लावजो म्हणून. मी म्हटलं ठीक आहे. आई खोटी बोलली माझी सासू, मी कधी म्हटलं असं? आणि कोण म्हणते सिलेंडर गेला? आता तर माझ्या सासून गॅसवर चहा केला आणि पिऊन राहिली. चल कधी दाखवतो तुले. आता नाही कशा बाया आहेत हो? मला सांगते गॅस गेला आणि स्वतः गॅसवर चहा करून पिऊन राहिली. माय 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 माय. मनीष कुठे गेले मनीष? रिंकू रिंकू बेटा काही बोलू नको, बोलू नको रिंकू. आई कुठे गेले आई?
शुभांगी तुला आवाज देऊन राहिला ना रिंकू? जाऊ दे आता मनीचे बाबा, जातोच नाही पाच मिनिटानं. लय थकली हो धंदा करू करू. शांताबाई जास्त म्हणता बी येत नाही, जे एखाद्या जागी बसते का नाही बसेलच राहते. शुभांगी आली ना आपल्या घरी, आता होते त्या धंदा, एवढं टेन्शन नको देऊ त्या बैले, त्या बाईच्या मनामनानं करू दे. तेच म्हणतो मी मनीचे बाबा, अर्धे जास्त कामं मलाच करावं लागतात, मी काही बोलत नाही ना मग मी म्हणतो जाऊ दे. आली हेच लय झालं, आपल्यावर उपकार केले त्या बाईनं.
आई माझ्या आईले त्रास देऊन ते मस्त तुम्ही आरामात चहा पिऊन राहिले.
रिंकू रिंकू बेटा काय काय झालं, काय झालं तुले? रिंकू बेटा काय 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 झालं?
बाबा तुम्हाला माहीतच नाही आईनं काय केलं तर. रिंकू शांत राह तू. रिंकू बेटा जाऊ दे ना, राहू दे रिंकू, तू जेवढं डोक्यावर ताप करू नको घेऊ रिंकू. मी पाहून घेईन ना काय आता, मी तयार आलो करायसाठी. नाही आई तू सरळ काय मला बोलू दे आई.
बोल बोल रिंकू बेटा.
बाबा तुम्हाला माहित आहे काय आईनं काय केलं तर? आईनं सांगितलं आपली ते खंडाऱ्यातली किचन आहे की नाही तिथं स्वयंपाक करा म्हणते माझ्या आईले म्हणते, आमचे सिलेंडर गेलं म्हणते, आम्ही इथं स्वयंपाक करत नाही. खरं खोटं खरं खोटं बोलून माझ्या आईले ते खंडाऱ्याने स्वयंपाक करायला लावून राहिली आई. सांगा बाबा शोभते का आईले असं?
शुभांगी काय होय हे? मनीचे बाबा शांताबाईनच म्हटलं मले म्हणे गॅसवर स्वयंपाक जमत नाही म्हणे, चूल पाहिजे, म्हणून मी तसं म्हटलं. म्हटलं माय बाई पाहुणी नाही माझ्या घरी, जळली फळली अजून बसा लागीन माफत आमच्यावर.
अरे बापरे खोटं तर पद्धतशीर बोला शुभांगी ताई. माझ्या घरी काय चूल आहे काय, गॅस नाही काय?
शांताबाई खरं बोला तुम्ही, तुम्ही म्हटलं का मी चुलीवर स्वयंपाक करतो, मला गॅसवर जमत नाही?
अजिबात नाही म्हटलं मी शुभांगी ताई, हे तुम्ही शंभर टक्के खोटं बोलून राहिले. मला गॅसवर स्वयंपाक करणं चांगल्या पद्धत नाही येते, चुलीची सवय मोडली नाही आता. तुम्ही म्हटलं ना आमचं सिलेंडर गेलं, कोण खोटं बोलून राहिले तुम्ही? बाबा ऐकलं तुम्ही आईची कलाकारी कशी आहे तर?
नाही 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 मनीचे बाबा मी काहीच नाही केलं.
दादा तुम्ही त्याला काही म्हणू नका, एक काम करतो मी, नाहीतरी शुभांगी ताईच्या जीवा देऊन राहिलं, इथं रिंकू झोपून राहिली, आई तर खाऊन राहिली, मी देऊन राहिली, पण तरी त्याच्या जीवा देऊन राहिलं. शुभांगी ताई मी काय करतो, रिंकूले माझ्या घरी घेऊन जातो, बस सगळे प्रश्न सॉल्व्ह होऊन जातात. रिंकू बेटा चल तू आराम कर, तू काही टेन्शन घेऊ नको, तयारी करतो, जवळ बुवा आले की त्याला आपण गाडी करून नेऊन घालायला देऊ आपल्या घरी. ठीक आहे आई, चल.
नाही रिंकू बेटा, हे तुझंच घर आहे, काही तुला कुठे जायची आवश्यकता नाही आहे.
नाही बाबा, आईची नाराजी आहे बाबा, जाऊ दे. आई चल मी तयारी करतो, मनीष आले आपण त्याला बसून मागू, नाही तर त्याला आपण गाडी करून देतात आपल्याला. आई चल आई चल, हे मला पावलं नाही चाललं आई.
रिंकू, शांताबाई तुमचं शोभत नाही असं हे आमच्या घरांनी भांडणं लावणं. अजून तर तुम्हाला आठ दिवस झाले येऊन लावले आमच्या घरांनी भांडणं. तुम्ही स्वतःच म्हणता मी गॅसवर करत नाही चुलीवर करतो, आता पोरी लेखाचे चार सांगता तुम्ही.
बस झालं ना शुभांगी ताई, ऐकूनच राहिली मी, ऐकूनच राहिली. खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करून राहिला तुम्ही, कधी म्हटलं नाही तुम्हाला असं?
शुभांगी जा आपलं काम कर. मनीचे बाबा हे बाई मोठी छत्री आहे मनीचे बाबा, तुम्हाला माहित आहे की नाही? नाही तर मी किती समजून घेऊन राहिली आली तेव्हापासून. माफ करा शांताबाई, माझ्या बायकोचा स्वभाव काही बरा नाही आहे. असं वाटलं बदल झाला बदल झाला, पण नाही. तुम्ही पा, पण माझ्या सुनीले धक्का नाही लागला पाहिजे ना लेकराला धक्का लागला पाहिजे. पैसा देतो मी, पा तुम्ही काय करा लागते तर.
ठीक आहे दादा, रिंकुली मी माझ्या घरी घेऊन जातो, माझ्या घरीच तिची डिलिव्हरी करतो, दवाखान्यात चांगलं आहे, सगळं बरोबर करतो. चोर तो चोर शिरजोर बनवली राहिली मायावर. आज तर तिनं हा आरोप लावला, सकाळी तर म्हणेन की मग एखादी सोन्याची पोतच चोरली शांताबाईनं. सांगता नाही अशा हलकटल्या बायाचं कोणता आरोप करते ना आपल्यावर आणि कोणता नाही तर.
थांब म्हणा शुभांगी, तू आता शुभांगीले चांगला धडा शिकवतो मी कसं वागा लागते सुनीसोबत. पप्पू चला ना जेवण करून घे, दुकानात नाही जायला लागत काय आज?
मनीषा रात्री ना हॉटेलमध्ये एवढं जेवण झालं, नाही नाही मित्राच्या घरी एवढं जेवण झालं मनीषा, आता जेवायचीच इच्छा नाही आहे, रात्रीचाच भर नाही उतरला अजून.
बापरे, काय तर जेवण होतं मित्राच्या घरी. पप्पू दिले काय मग पैसे दिले काय? उधारीने आणले होते पाणीपुरी, फेडले काय सगळ्याचे पैसे मग?
मनीषा आहे काय घरी मनीषा?
अरे काकू तुम्ही? हो मनीषा. पप्पू कसं आहेस रे?
मनीषा कोण आहे ते, मला नाही ओळख.
शांता काकूची मैत्रीण आहे.
बरं आहे काकू. मनीषा.
मी थैली हे ते आणतो सगळं, तूही पटकन तयारी कर.
कुठची तयारी चालू आहे? काही नाही काकू, दुकानात जायची. आतापर्यंत घरातले कामं केले, आता म्हटलं दुकानात जाऊन बसा. आजच्या दिवस नको जाऊ मनीषा दुकानात, आज आमच्या घरी रोडगेचं पार्टी आहे. मस्त तुला बोलवायची इच्छा होती माझी. पप्पू मनीषाला नेतो मी जेवण करायसाठी.
घेऊन जा, घेऊन जा काकू, वहिनी आहे ना दुकानांदी, घेऊन जा घेऊन जा. नाहीतरी मनीषाला म्हणत होतो मी तू घरीच थांब म्हणून घरचे कामं करायसाठी, आणि घरचे कामही झाले म्हणते. घेऊन जा तुम्ही, घेऊन जा. चल मनीषा, चललो वहिनी मी दुकानात.
हो पप्पू ठीक आहे जा. का मनीषा हा बदललाच नाही वाटते अजून, भावजे सांगत जाते कुठे साई? हो ना काकू, किती प्रयत्न करून राहिली तरी काही फरक नाही पडून राहिला. काकू तुम्हाला कसं माहीत? मला शांताबाईनं सांगत होते एक दिवस असं असं आहे म्हणून. कुठे गेली ती सासू? शकुनाबाई? शकुनाबाईले आवरे ना सोनाबाईले आवरे, गुण ते गुणात काकू. मनीषा तू काही टेन्शन नको घेऊ, चल माझ्यासोबत, चल आताच चल. काकू माझ्या सासूला विचारपूस करतो ना मी, नाही तर म्हणीन की कुठे गेली कुठे गेली. चल मनीषा, नशीबच पलटून जाईल मनीषा तुझ्या माझ्यासोबत, चल चल. ठीक आहे काकू चला. किती चांगली पोरगी, गुणानं चांगली, स्वभावानं चांगली, सर्व गोष्टींना. मनीषा तुला किती म्हटलं होतं मी, पण ती आई चलूच ना दे. जाऊ दे काकू आता, शेवटी नशिबाच्या पुढे काही नाही ना. काही नाही मनीषा, सगळं नशीब घडवणं आपल्याच हाती आहे. आपण नकार करतो कोणत्या गोष्टीले, त्याच्यानं आपल्याला हे दिवस पाहायला भेटतात. पण मला तरी वाटते मनीषा आता त्या जीवनात आनंदच आनंद राहील.
जमला आता, आई गेली मनीषाने बोलवायले. देवा मनीषा जर येईन ना तर मग सक्सेस येईन सगळं, माझं प्रेम सक्सेस राहील. पण मनीषा जर नाही आली तर मी फेल ठरलो. त्या हाती आहे देवा सगळं आता. मनीषाले बिचारीले त्या संकटातून काढून टाक.
ये ना मनीषा, ये ये.
अरे बापरे, आली वाटते मनीषा. देवा नवसाले पावला रे देवा तू.
काकू घरी आहे का पार्टी रोडगेची? का रे गेले का सगळेजण? नाही मनीषा वावरांदी आहे ना, सर्वजण गेले, आपणच राहिलो. ठीक आहे काकू. शांता काकू नाही आल्या? सविता काकू कुठे गेल्या बाकीच्या सगळ्या जणी? सर्वजणी गेल्या काय? मनीषा बाकीच्या सर्वजणी यायच्या राहिल्या, काही जणी गेल्या काही जणी राहिल्या. आता मी तेली बोलून आणतो. एक काम कर ना मग, तू तू संदीपच्या गाडीवर जातं काय? रस्ता लय खराब आहे ना आणि लांबही आहे, गाडीशिवाय पर्याय नाही. थांब. का रे संदीप, मोठी गाडी निघून गेली काय?
हा आई, ते गाडी भरली होती निघून गेली ते. बरं काही हरकत नाही ना, मनीषाला मी गाडीवर घेऊन जातो आणि तुम्ही सर्वजणी एक ॲटो सांगा, ॲटो करून चालले या तुम्ही.
पाय मनीषा, तुझी हरकत नसेल काही तर संदीपच्या गाडीवर जाऊ शकतो तू. ठीक आहे ना काकू? ठीक आहे, जातो मी गाडीवर. तुम्ही बाकीच्या लवकर या फक्त. हा हा लवकर येतो. चला संदीप.
मनीषा पाणी घे, चहा घे. थांब मी चहा करतो तुझ्यासाठी.
नाही नाही, एवढी आवश्यकता नाही आहे चहाची, तुम्ही नका चहा बनवू माझ्यासाठी. वाटल्यास मला पाणी सांगा, पाणी पितो मी.
थांब मनीषा, मीच आणतो पाणी.
मनीषा, माझ्या पोरासोबत लग्न कर मनीषा. तू माझ्या पोरगा खूप प्रेम करते मनीषा तुझ्यावर, तुले खूप सुखी ठेवीन मनीषा. किती चांगला आहे संदीप. पाय बाईची इज्जत करते पण खरोखर नोकरी आहे, सगळं बरोबर आहे. अजून लग्न झालं नाही वाटते. बापरे संदीप, तुम्ही माझ्यासाठी पाणी आणलं. दे. संदीप, एक विचारू काय?
मनीषा एक नाही दहा विचार, उत्तर देतो मी.
संदीप, तुम्ही अजून लग्न नाही केलं काय?
नाही मनीषा, जिच्यावर प्रेम करतो ते पोरगी भेटलीच नाही अजून, आणि ते भेटल्याशिवाय मी लग्नच नाही करत.
मग तिला भेटून घ्यायचं. नोकरी आहे, घर आहे, गुण चांगले आहे, सगळं बरोबर आहे. मग काहून नाही भेटले आतापर्यंत?
नाही मनीषा, तिच्या आईबाबानं जबरदस्तीनं तिचं लग्न करून दिलं दुसऱ्या पोरासोबत. त्याच्यानं मी आता लग्नच नाही करणार, तसाच राहीन मी.
अरे बापरे, नाही नाही, असं नका करू संदीप. त्या पोरीला समजा लागत होतं वा एवढं प्रेम करते पोरगा, सर्व व्यवस्थित आहे, नोकरी पैसा सगळं बरोबर आहे. नाही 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 संदीप, असं नका करू. तुम्हाला काही मदत लागली तर मी मदत करेन तुम्हाला त्या पोरीला समजावण्यात.
खरंच काय मनीषा? मग तर आता काही टेन्शन नाही मला. मग तर लग्न करीन, त्याच पोरीसोबत लग्न करीन.
ठीक आहे, आपल्याला वेळ होईन अजून, पाणी पितो मी. चला मग काढा तुम्ही गाडी.
ठीक आहे मनीषा, ये लवकर. मनीषा, एक दिवस तू तयार होशील, मला शंभर टक्के खात्री आहे.
फोन घे देवा, चांगल्याचं वांगलं, वांगल्याचं चांगलं. कोणतीही पोरगी येईन तर तिचं नशीबच बदलून जाईन. नवरा किती चांगला भेटला. माया नवरा पाय किती प्रयत्न करतो भावजेपासून दूर राहायचा, पण नाही तयार होत, नाही तयार होत. देवा तूच पाय रे बापा, काय करावं तर.
मनीषा चल ये लवकर.
आली आली आली. देवा आता कसं करू? खोटी बोलली मनीषासोबत. रोडगेची पार्टी आहे, पार्टी ना मार्टी काहीच नाही. आता मला सविताबाईच मदत करू शकेन. सविताबाईला सांगतो मी, चल म्हणतो लवकर लवकर. सविताबाई आहे का हो घरी? सविताबाई कोण? तू बाहेर ये पहिले, कोण कोण नको करू, लवकर ये.
काय झालं गंगूबाई, आली का तू?
सविताबाई कुठे जायसाठी? अरे देवा, देवच पावला आता. कोणाच्या वावरांदी आहे?
शांताबाईच्या वावरांदी आहे ना.
गेला एक ॲटो, बाकीचे राहिले जायचे. मग सून चालली आता, चलतो ना तू?
ठीक आहे ठीक आहे सविताबाई, येतो येतो.
माय बाई गंगूबाई काय झालं, न सांगता चालली तू तर?
काही नाही सविताबाई, माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटलं मला आता, आता मग सांगेन.
काय करा मा बायाचं, कोणत्या प्रश्नाचं उत्तर भेटलं म्हणते. जाऊ दे शांताबाई काय माहित बाई. चल शांताबाईला फोन करून पाहतो, शांताबाई म्हणेन अजून मला बोलावलं काय. हॅलो शांताबाई, कुठे आहे हो शांताबाई?
सविता मी तयारीच करून राहिली घरी यायची.
खरंच काय शांताबाई, तू महिनाभर नाही काय मग रिंकूच्या घरी?
नाही नाही, निघूनच आलो आम्ही आता, दोन तासात घरी येऊन जातो. काय म्हणता सविता?
शांताबाई माझ्या वावरांदी रोडगीची पार्टी ठेवली रोशनीच्या बाबानं. नाही नाही त्या वावरांदी येतो शांताबाई, तसं शांताराम भाऊले बी सांगितलं.
ठीक आहे, लवकर कधी पोहोचली ना नक्की येतो सविता.
ठीक आहे शांताबाई, ठेव मग. फर्रास आहे ना रिंकूची सासू, कमी आहे काय? शांताबाई ठेवते महिनाभर, खाऊ घालते काय आहे तर. गुड्डी झाली का तयारी?
जमलं देवा, योग बरोबर घडवत येऊन राहिले रे देवा. माझ्या पोराचं लग्न मनीषासोबत होते, लय प्रेम करते रे देवा माझ्या पोरगा मनीषावर. त्यानं लग्न नाही केलं अजून. मनीषाच्या भोवती कटकट आहे सगळी. या दोघांचा जोडा घोडा करून टाक रे बापा. जाऊ दे आता, मनीषा गेली शिन गाडीवर संदीपच्या. आताच रस्त्यात कुठे चहा पाणी प्यायला जातात, तसं मी संदीपला सांगितलंच. काय करा, आईली मदत करायला लागू राहिली पोराचं प्रेम पायासाठी.
शेवटी आईनं आईची दाखवून दिली, एवढं सोंग केलं, मामीजीला आणलं, सगळं बरोबर केलं, पण आईच्या डोळ्यात खुपून राहिलं. जाऊ दे आता मामीजीला समजून सांगतो. जवळ बा ठेवलं का सामान अंदर? हाव मामीजी ठेवलं. मामीजी मी माफी मागतो तुम्हाला, तुम्हाला एवढं धावपळ करून घरी बोलावलं मी एक महिन्यासाठी, पण शेवटी माझ्या आईनं चलू नाही दिली मामीजी, त्यासाठी मी लय शर्मिंदा झालो. नाही नाही जवळ बा असं नका करू, काय आपण दुसरं थोडी याव काही. काय सांगू तुम्हाला, मी अलग राहू शकत नाही एकुलता एक पोरगा असल्याच्यानं, पण आईला समजून घ्यायला पाहिजे परिस्थिती कशी काय कशी. रिंकूले विनाकारण त्रास. नाही नाही आई बाबाच्या घरी कोणताच त्रास होत नाही, तुम्हाला सांगतो जवळ बा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. मामीजी फक्त रिंकूले काही त्रास नाही झाला पाहिजे, लय प्रेम करतो मी रिंकूवर. तुम्हाला वाटत असेल सासू सासरे असे आहेत, पण सासू सासरे असे असून रिंकू माया लय आवडीची आहे. माया बाळाले ना रिंकूले धक्का नाही लागला पाहिजे मामीजी, किती पैसा लागू दे मला, तुम्ही अर्ध्या रात्री फोन करा, मी हजर आहो. ठीक आहे जवळ बा, हे ऐकून मी धन्य झाले.
मनीष
चला येतो मी, रिंकू नाराज आहे मायावर.
पण घ्या मंडळी, पाहिलंच तुम्ही, नवऱ्याला किती वाटलं आपलं लेकरू आपल्या घरी राहिलं पाहिजे, आपली बायको आपल्या घरी राहिली पाहिजे. पण सासू सासू मोठी खजाल आहे. अशा लय ठिकाणी असतात बरं, आणि हे रियालिटी आहे. पण जाऊ दे, नवरा चांगला पाहिजे, बाकीच्याचं काही घेणं देणं नसते. आता जशी परिस्थिती आली तशी काढा लागते. मी महिनाभरासाठी आली जवाईच्या घरी, पण पा आठ दिवसांनी झाले, तिसऱ्या दिवशी हकालपट्टी होऊन राहिली माई. जाऊ दे, चलत्या गाडीत बसा लागते. मंडळी खूप कमेंट आले, पण शांताबाईला तुमची साथ पाहिजे बरं का. शांताबाई तुमच्याशिवाय काहीच बनवू शकत नाही. तुम्ही जर शांताबाईला सपोर्ट केला ना, शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते घरी बसल्या पायासाठी. चला मग आपण काही जणांचे नावं घेऊ. शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा. शांताबाई लाईव्ह पण येणार आहे. चला मग, पुष्पा राऊत ताई, गैरसमज नका करू, जे जे नावं पुढे पुढे येतात ते ते नावं घेतल्या जातात. शारदाताई चंदन शिवे, निकिता मराठे, सुनंदा नगरारे, अर्चना सवई, संगीता ठाकूर, सुशीला गांधी, इंदू नरडे, लतिका पाटील, नम्रता शिंदे, पूजा सोईतकर, पद्मजा पाठक, पुष्पा राऊत, प्रतीक्षा बोदडे, वीणा वानखडे, दिया मेश्राम. चला मग आता व्हिडिओमध्ये मज्जा आहे बरं. पुढे पुढे. आणि मंडळी सगळ्यांनी मला नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानते. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. तुमच्या जीवनात वर्षभर सुख शांती समाधान लाभू दे अशी शांताबाई ईश्वरचरणी प्रार्थना करते.